आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Motorcycle चोरीबाबत गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपीस नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी गोपनीय माहितीच्या आधारे जेरबंद केले. 4 वर्षापासून मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल असलेला विनायक गोडे, राहणार कवडदरा शिवार, इगतपुरी, जिल्हा नाशिक व जयेश तुकाराम लोखंडे, राहणार कसारा, जिल्हा ठाणे या दोघांना शहापूर येथील धुळा पॉलिमर कंपनीजवळून जेरबंद करत मोटरसायकलबाबतचा गुन्हा उघडकीस आणला. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ गांगुर्डे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, किरण अहिरराव, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार परवीन वानखेडे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.